नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हे वॉचमॅन आणि ही कॅबिन प्रशासनाची असताना इथं गैरवापर केला जातो. प्रशासनाची कॅबिन प्रशासनाने वापरायचं असतं, हे इथला कॉन्ट्रॅक्टर ती काय कॅबिन वापरतो, कॉन्ट्रॅक्टरला कॅबिन वापरायचा काय अधिकार नाही. बघा ना, हे असे मंडप बांधून ठेवले आहेत, काय संबंध आहे प्रशासनाचे आहेत काय? ज्याला हे काम दिलंय, जो कॉन्ट्रॅक्टर आहे, तो भ्रष्ट कॉन्ट्रॅक्टर आहे, तो प्रशासनाशी दिशाभूल करताय आणि प्रशासनाचे अधिकारी त्याला मिळलेले आहे असं मला स्वतःला लावलेलं आहे.
ते दोन्ही पाठी आहे ना.
हे बघा, हे प्रशासनाचं काम आहे का प्रशासनाने यासाठी भाड्याने दिलंय का तुम्ही स्टेज बीज सगळं लावा म्हणून? या लावला तर लावला, लगेच काढायला पाहिजे. कार्यक्रम संपला, आपापली वस्तू इथून खाली न्यायला पाहिजे. या सभागृहाच्या संपूर्ण परिसरातून एकही वस्तू ठेवता कामा नये. कॉन्ट्रॅक्टरला फक्त साफसफाईचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, कॉन्ट्रॅक्टरचं हे काम नाही. कॉन्ट्रॅक्टर आणि त्याची असलेली मॅनेजमेंट ही भ्रष्ट मॅनेजमेंट आणि कॉन्ट्रॅक्टर भ्रष्ट मॅनेजर मॅनेजमेंटमध्ये आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरला ताबडतोब काळ्या लिस्टमध्ये टाकायला पाहिजे.
नवी मुंबईतील जुईनगर सेक्टर तेवीस येथील जुईपाड्यातील नागरिकांच्या सुविधाकरिता नवी मुंबई महापालिकेने बांधलेले गावदेवी समाज मंदिर जुईपाडा सभागृहाचा गैरवापर होत असल्याचा आरोप माजी नगरसेवक काशिनाथदादा पाटील आणि समाजसेवक विजय साळे यांनी केला आहे. सदर समाज मंदिराच्या साफसफाईकरिता देण्यात आलेल्या कॉन्ट्रॅक्टरकडून येथील सभागृहाकरिता मोनोपोली राबवली जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
आता उभे आहोत नवी मुंबई महापालिका जुई गाव इथे, जिथे नागरिकांच्या सोयीकरता सभागृह बांधण्यात आलेलं आहे. मात्र या सभागृहाचा गैरवापर होत असल्याचं आरोप माजी नगरसेवक काशिनाथ पाटील यांनी केलेला आहे आणि आज ते प्रत्यक्ष ते जागेवरती पाहणी करण्याकरता त्यांची थेट बोलूया. दादा, काय सांगा, कशा प्रकारचा हा सभागृह बांधण्यात आलेला आहे, कशासाठी बांधण्यात आला होता आणि लोकांच्या सुविधेकरता असलेला हा सभागृहाचा वापर कशा प्रकारे होत आहे?
आमचे आदरणीय नेते गणेशजी नाईक साहेब यांच्या आशीर्वादानं मी ज्यावेळेला दोन हजार पाच ते दोन हजार दहा, दोन हजार दहा ते पंधरा या कालखंडामध्ये नगरसेवक म्हणून होतो, त्यावेळेला जुईपाड्या गावासाठी अत्यावश्यक कुठली गोष्ट आहे तर समाज मंदिराची अत्यावश्यक. इथे पूर्वी छोटंसं समाज मंदिर होतं, पण त्याच्यामध्ये नागरिकांच्या किंवा रहिवाशांच्या किंवा इथल्या ग्रामस्थांच्या सुखसोयी उपलब्ध नव्हत्या होत, म्हणून नाईक साहेबांच्या आशीर्वादानं हे सभागृह बांधलं. पण त्याचं इथं आता गैरवापर होते म्हणून आम्ही इथं आज आलेलो आहे. त्याला कॉन्ट्रॅक्टर आणि कॉन्ट्रॅक्टरनी ठेवलेली माणसं ही सर्वस्वी जबाबदारी आहेत. आता तुम्ही बघितलं आतमध्ये स्टेज बांधलेले आहेत, स्टेज सोडायला नको का? म्हणजे स्टेज आपण काय भाड्याने दिलं आहे, जागा भाड्याने दिलं आहे का स्टेजचं भाड्यानं दिलं आहे? त्याचं प्रशासनाने खरोखर त्याची माहिती घ्यावी, शहानिशा करावी.
नाही, गैरवापर होतो म्हणजे कशा प्रकारचा गैरवापर होत आहे? जे स्वच्छतेचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, निगराणीचं कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडून होत आहे का अज्ञात कोणाकडून होत आहे? होत असेल तर कशा प्रकारे होत आहे?
आता आता तुम्ही इथं साफसफाई झालेली तुम्हाला दिसतंय का? तिथं काव कबूतर लागले आहेत, विष्ठा केले, हे केले काय. आणि प्रत्येक ठिकाणी इथून तुम्हाला मी सांगतो, आपल्याकडे क्लिप आहे काय का आम्हाला एवढे एवढे पैसे द्या तर आम्ही तुम्हाला हे देतो, नाहीतर इथे जागा भरलेली आहे. इथं सांगितलं जातं मुख्य वार्ड ऑफिसमध्ये पण तेच सांगतं का बाबा नाही, पेन्सिलने लिहिलेलं असते, हे अमुक्याला दिलेलं आहे, पण ते घ्यायसाठी आणखी एक्स्ट्रा पाच ते दहा हजार रुपये मोजायला लागतात. जो इकडून तिकडून कोण माणूस आलेला असतो, त्याची वेळ आलेली असते, विवाहाची तारीख ठरलेली असते, त्याला त्याच्यामुळे नाईलाजानं पैसे भरून ते ते पैसे भरून एक्स्ट्रा पैसे देऊन हे सगळं करावं लागतं. प्रशासनाने क्लिप पाहिजे तर आम्ही क्लिप पण सादर करू.
समाजातील नागरिकांना, दुर्बल घटकांना आपलं कार्य करण्याकरता स्वच्छ स्वस्त दरात सभागृह मिळावं म्हणून या सभागृहाची निर्मितीचा प्रस्ताव काशिनाथ पाटील यांनी मांडला होता. मात्र हे सभागृह बांधून जाण्याचा त्याचा गैरवापर होत असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. आपल्यासमोर विजय साळवेजी त्यांच्याशी बोलूया. साळवेजी, कशा प्रकारचा गैरवापर होतो आणि कशा प्रकारची इथे मोनोपोली चालली जात आहे आणि सदर कॉन्ट्रॅक्ट कोणाला देण्यात आलेलं आहे स्वच्छतेचा?
बघा, इथे साफसफाईचं कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे. इथे ना का कोणी कॅटरस असला किंवा डेकोरेटर असला ह्याचं कॉन्ट्रॅक्ट नाही आहे. ते जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते आमचं मत एवढंच आहे की साफसफाईचं कॉन्ट्रॅक्ट आहे, साफसफाई करावी. बाकी जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते रद्द झाले पाहिजे. आणि मुख्यतः तुम्ही नियमाचं उल्लंघन केलं आहे. तुमचं आज कॉपी काय आहे तुमची, त्या कॉपीमध्ये म्हटलं काय, टेंडर कॉपीमध्ये ज्या अटी नियमित घालून दिल्या आणि त्या खाली एक शेवटचं वाक्य लिहिलं असतं, सदर जर अटी आणि नियमाचं तुम्ही पालन नाही केलं तर तुमचं टेंडर रद्द होईल.
नाही, परंतु हे स्वच्छतेचं कॉन्ट्रॅक्ट दिलेले कोणाला आहे, काय नाव कळेल आम्हाला, कुठल्या कंपनीने दिलेलं आहे, काय दिलेलं आहे?
कंपनी आज आम्हाला काय माहीत ना, आम्ही इथे नागरिक आहोत. जिथे आज हे होत नाही आहे हे बघण्याचं काम कोणाचं आहे? माननीय वॉर्ड ऑफिसरचं आहे. त्यांनी बघितलं पाहिजे ना. इथे मला काय सांगायचं आहे, वचक नावाची वस्तू आहे का नाही? तुम्ही साफसफाईचं काम दिलं आहे, तुम्ही हे भाड्याने नाही दिलं आहे कोणाला. सभागृह भाड्याने द्यायचं काम फक्त महानगरपालिका करते.
आणि आता हे सिक्युरिटी आहेत यांना पण सांगितलं असेल ना.
काशीनाथ काशीनाथ दादा पाटलांनी जे सांगितलं तुम्हाला मगाशी की जिथे पेन्सिलने लिहिलं जातं, तुम्ही जा कधीतरी स्वतः आणि बघा काय प्रकार चालला आहे तो, की तुम्ही सामान्य माणसांना हे लगेच सभागृह मिळतं का, त्यांना अतिरिक्त पैसे मोजायला लागतात. ह्या गोष्टी का घडतात आज, त्याचं कारण काय आहे? ह्याचा अर्थ इथे कुठेतरी मोनोपोली चालला आहे आणि या मोनोपोलीमध्ये सगळे अधिकारी सामील आहेत.
जे काय मोनोपोली चालली तोडून काढण्याकरता येत्या काळात कशा प्रकारचं आंदोलन आपण उभारणार, काय सांगा?
सन्माननीय सहकारी विजयजी साळे या गोष्टीची त्यांना परिपूर्ण माहिती आहे. त्यांचा जसा जसा आदेश असेल आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांचा जसा आदेश असेल त्याप्रमाणे पुढची वाटचाल आम्ही करू.
ज्याप्रमाणे याचा मोनोपोलीचा वापर म्हणून होत आहे या सभागृहाच्या या विरोधात येत्या काळामध्ये महापालिका मुख्यालयासमोर आंदोलन करून यावरचा जाब प्रशासनाला विचारण्यात येणार आहे. कॅमेरामॅन इक्बालसह सुरेश पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.